Shilpa More Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. जय एकविरा मैत्रिणींनो. तर आज आम्ही चाललेलो आहोत कारल्याला. एकविरा आईची दर वर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी आईचा मोठा सोहळा आहे आणि चैत्राच्या महिन्यातच हा सोहळा असतो मैत्रिणींनो आणि खूप मस्त असतं. अं, कधीतरी तुम्ही पण एकदा जाऊन बघा कसं असतं काय असतं ते. तर आता आम्ही चाललेलो आहोत. आता मी आता सकाळचे बरोबर सहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. आता आम्ही निघते आता घरातनं. बाय बाईक प्रवास होणार आहे. तर अ, बघू कसा होतो प्रवास, काय होतं ते. तुम्ही पण एन्जॉय करा माझ्यासोबत. तर चला.
तर आता आपला हा प्रवास सुरू झालेला आहे मस्तपैकी. आता आम्ही घराच्या इथून निघालेलो आहे. जस्ट म्हणजे ऐरोलीत मध्येच आहे अजून, पण आता रबाळे येईल. आता इथून जो आमचा खरा पुढे प्रवास असणार आहे तो डायरेक्टली कार्ले. तर आता बघू कसं, आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय आता, कारण का ट्रॅफिक पण जाम असणार आता रोडला, कारण का सर्व जण निघणार आई माऊलीच्या दर्शनाला. कारण का आई माऊलीचं दर आई माऊलीचं जर बघताना वास्तविक तर मला तर खूप मोठा अनुभव आलेला आई आई माऊलीच्या बाबतीत. माझ्या बाबतीत तर खूप काही चांगलं घडलेलं आहे. त्यामुळे माझी तर मी तर खूपच मानते, म्हणजे माझ्या घरामध्ये तर मी खूप हे करते. तर बघू, पहिलाच वर्ष आहे माझं आई माऊलीच्या दर्शनाला, म्हणजे चैत्राचे सणात जी पालखी असते आई माऊलीची, या टायमिंगला मी पहिल्यांदा जाते. आता बघू कसा प्रवास होतो, काय होतं ते. तर चला, तुम्ही पण माझ्यावर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. सकाळी सकाळचा सूर्य बघा, एकदम किती भारी दृश्य वाटतंय बघाय, बघण्यासारखं दृश्य मैत्रिणींनो. किती मस्त पैकी असं पहाटेच सकाळचं प्रवास करतोय ना, एकदम भारी वाटतं. सूर्य आताच हे झालंय आणि आता आम्ही जस्ट पोहोचलेलो आहोत खारघर मध्ये. खारघर आलेलं आता.
तर आता आपण खोपोलीच्या घाटात आलेलो आहोत. खोपोलीचा घाट तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही जर एकविरा आईला या पुणा साईडला जर जाणार असाल तर जुना ओल्ड पनवेल आपण रोडने आतून जातो तर हा खोपोलीचा आपल्याला घाट लागतो. आणि खरं जर आपल्याला फिरायचं झालं ना तर ह्या आतल्या रोडने कधीतरी जाऊन बघा, खूप मस्त निसर्गाची मजाच घेता येईल अशी आपल्याला मजा घेता येते. आणि पूर्ण आणि खूप मस्त वाटत होतं, खूप एन्जॉय केली आम्ही. गाडी वळणं तर बघा एकदम डेंजर वळणं आहेत आणि एवढा वारा. आम्ही ॲक्च्युली सकाळी लवकर निघालो आहेत ना, त्यामुळे उन्हाच्या आधी आमचं टार्गेट होतं की पोचायचं करून, कारण का नंतर उन्हात आहे ना नाही होतं, थकायला होतं. मा म्हणजे माणूस म्हणजे अर्धा आपण तिथे थकून जातो, कारण का आपल्याला वर चढ एकविरा आईचं इथे वर खूप चढायचं आहे ना पायऱ्या, तर आपल्याला ते चढावं लागतं. मग तिथे आपण थकण्यापेक्षा मग आपण लवकर निघालेलं काय वाईट आहे. अशा प्रकारे आम्ही लवकर हा प्रवास सुरू केला आमचा. आणि एवढं मस्त वाटत होतं ना ह्या खोपोलीच्या घाटामध्ये, खरंच लिटरली खूप खूप छान वाटत होतं.
तुम्ही बघू शकता ह्याचं काय चालू आहे ते, फक्त आईस्क्रीम खाणे, बाकी काही नाही. ए विचारत पण नाही बघा मला. पुढे परत आमचा प्रवास सुरू झाला. तर बघत आहेत मैत्रिणींनो तुम्ही पदयात्री जे तीन चार दिवसाआधी निघालेले आहेत आई माऊलीची पालखी घेऊन. आई माऊलीचा उधो उधो, माझ्या एकविरा आईचा उधो उधो. तर असे पदयात्री मैत्रिणींनो चालतच आहेत, चालतच आहेत. आता ते बरोबर सकाळी ते पा बरोबर आपल्या वरती मंदिराच्या इथे पोचून जातील बरोबर टायमिंगवर. उलटं बोलतात ना, देवाची शक्ती असली ना की सगळं काही असतं. आई माऊलीने जी आपल्याला ताकद दिलेली आहे ते बरोबर आपल्याला घेऊन जातं ना, आपल्याला कसलं दुखत ना काय ना काय, मस्तपैकी असा आपला हा पूर्ण प्रवास होऊन जातो. आणि तीच आपल्याला शक्ती देते आणि तीच आपल्याला बळ देते की आपण जाऊ शकतो ना मैत्रिणींनो. तर हे असे पदयात्री निघाले होते आणि बघू शकता एवढं बापरे रस्त्याला पब्लिक होतं एक माई माऊलीकडे जाताना. आता बघा, आता आपण एंटर करत आहोत मैत्रिणींनो. एकवीरा आईचा उदो उदो, माझ्या आई माऊलीचा उदो उदो, आये आईलू आये आईलू. तर बघू शकतो मैत्रिणींनो किती गाड्याच्या गाड्या, बापरे बापरे. बघू शकता मैत्रिणी तुम्ही अजून पुढे बघा तर खरं, बापरे एवढं पब्लिक आम्हाला रस्त्याला भेटलं. तुम्हाला सांगू खोपोलीच्या घाटात, खंडाळ्याच्या घाटात एवढं पब्लिक, एवढी यंग जनरेशनची मुला मुली, परत फॅमिली, बापरे बापरे एवढे गाड्या गाड्या बापरे. पोरं तर बाईक घेऊन स्कूटी घेऊन निघालेली. पण काय असतं बोलू, ओढ असते ती. मनात जर आणलं ना तर आपण बोलतो ना, मनाभावाने आपण जर श्रद्धा असेल आपली तर आपल्याला मार्गही देखील मोकळा असतो. तर बघू शकता आता आम्ही पोचू दोन एक दोन तीन मिनिटात पोचून जाऊ आम्ही पायथ्याशी आई माऊलीच्या. पहिला आम्ही पायथ्याशी जाणार आहोत, बहेरगावचा पायथा आहे तिथे जाणार, तिथे दर्शन करणार आणि मग आमचा पुढचा प्रवास व वर जाणार आई माऊलीचं दर्शन घ्यायला गडावरती. तर आता बघा पूर्ण लाइटिंग बिटिंग काय एकदम झकझक झकझक झकझकाट झाला होता एकदम. आणि म्हणजे उत्सुकता जी होती ना, कधी जातोय कधी आईला भेटतोय, असं अशी ओढ ओढ निर्माण झालेली. तर बघू शकता किती लोक चालत चाललेली आहेत आई माऊलीच्या पालखीसोबत, किती गाणी. ॲक्च्युली इथे मैत्रिणींनो मी व्हॉईस म्यूट केलेला आहे कारण का गाण्यांचा आवाज होता म्हणून मी म्यूट ठेवलं. बघा मस्तपैकी एकदम काय म्हणजे एवढी पब्लिक, आणि हेच सांगून देता आपल्या आई माऊलीचा जल्लोषात सोहळा साजरा होतो. हीच आपली आगरी कोळ्यांची शान आहे. आणि मैत्रिणींनो खरंच खूप खूप मजा वाटली. म्हणजे बघू शकता तुम्ही, आता तुम्ही हे पब्लिक बघूनच बघू शकता, कारण का खरंच आई माऊली तुमची जर मनात काही इच्छा असेल ना तर नक्कीच तिच्या दरवाजात जावा, तुम्हाला जे पाहिजे ते भेटणार. पण साफ मनाने आणि सरळ ह्याच्याने जावा, कारण का आई माऊली तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही जर नित्य नियमाने नियम आपण मनापासून जर आपण ओढ म्हणजे बोलतो ना मनापासून मागितलं, कारण का माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, मला पण काही विघ्न होती, पण मला आई माऊलीकडे मागितल्यावर माझी सगळी विघ्न दूर झाली. पोलिसांचा तर एवढा बंदोबस्त होता ना की विचारू नका. पण पोलीस दलाला सलाम आहे आप मैत्रिणींनो, कारण का खरंच एवढ्या पब्लिकला हँडल करणं, एवढ्या पब्लिक समोर म्हणजे बोलतात ना एवढी गर्दी, आणि खरं आपलं आपल्याला एवढा वेळ कोण उभं केलं तर आपण राहू का? नाही ना. मग विचार करायचा आपण आपल्यावरून दुसऱ्याची परीक्षा करावी. पण तुम्ही पण लोकांनी सहकार्य करा आपल्या पोलीस बांधवांना. खरंच ते आहेत तर आपण आहोत, कारण का आपलं रक्षण करायला ते आहेत, कारण का ते रक्षणासाठी आपल्या असतात. पण आपणच जर त्यांना सपोर्ट नाही केला मग काय उपयोग आहे, तुम्हीच सांगा ना मला. तर बघू शकता आपल्या इथे पालख्याच पालख्या मैत्रिणी आहेत. कुठून कुठून वेगवेगळ्या गावागावातून ह्या पालख्या निघालेल्या आहेत आई माऊलीच्या गडावर जायला. तर ह्या ज्या पालख्या आहेत मैत्रिणींनो, एक दिवसाआधी निघालेल्या नाही आहेत, कमीत कमी तीन ते चार दिवसाआधी हे आपले बंधू भाऊ बंधू निघालेले आहेत आपापल्या गावातनं. आणि खरंच ही जी शक्ती आहे, ही जी ताकद आहे, ही आपली आई माऊलीमुळेच आहे. तर सगळ्यांनी बोला आई माऊलीचा उदो उदो. तर बघू शकता इथे आपल्या बहिणी कशा नाचत आहेत मस्तपैकी. चैताचे सणान सोन्यान सजली एकवीरा आई कारल्यान गो, चैताचे सणान सोन्यान सजली एकवीरा आई कारल्यान गो, थाटा माठान मिरवूया पालखी आई तुझा सोहळा आईलाय गो, थाटा माठान मिरवूया पालखी आई तुझा सोहळा आईलाय गो, थाटा माठान मिरवूया पालखी आई तुझा सोहळा आईलाय गो, चैताचे सणान सोन्यान सजली एकवीरा आई कारल्यान गो, थाटा माठान मिरवूया पालखी आई तुझा सोहळा आईलाय गो. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या बहिणी किती मस्त नाचवत्या ना मैत्रिणी, खरंच मस्तच वाटत होतं. आणि वातावरण तर बघू शकता पूर्ण म्हणजे बोलतात ना एवढं प्रसन्न वाटत होतं ना आपलं पब्लिक आणि हे स्टॉल लावणारे आपले भाऊ बंधू, खरंच म्हणजे एवढं शिस्तीचं पालन आणि एवढं सगळं करून आपल्या पोलीस बांधवांनी पण आपल्याला खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. आणि मी तर म्हणेल की आपणही देखील त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण का एवढं उन्हातान्हातून बारा बारा चोवीस चोवीस तास घंटा उभं राहणं खाऊचं काम नाही. आपण तर नाही राहू शकत मैत्रिणी एवढं उभं, पण ते आपल्यासाठी आणि आपल्या सेवेसाठी आहेत. आणि खरंच आई माऊलीचं पण तेच म्हणणं असणार आपल्याकडनं की तुम्ही या दर्शन घ्या, कारण का आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, कोणत्या बहिणींना त्रास होईल असं आपणही देखील वागलं नाही पाहिजे. तर आता मी जस्ट पोचलेली आहे पायथ्याशी, म्हणजे बहेरगाव पायथा. पहिलं इथे आपण आता दर्शन करणार आहोत आई माऊलीच्या पायथास्थानी, आणि हे दर्शन झाल्यानंतर मग आपला पुढचा प्रवास आपण गडावर जाणार आहोत आई माऊलीच्या दर्शनाला. बापरे, पब्लिक बघा. आणि इथून इथूनच एवढी उत्सुकता वाढली होती की भारीमध्ये एवढं पब्लिक, हे पब्लिकच सांगून देतं आपल्याला की किती मस्त वाटतं इथं. आधी पहिला आपण आपण इथे चपला काढून घेऊया एका साईडला आधी, आणि मग आपल्याला ओटी घ्यायची आहे.
पूजा वचन याही भाऊ भक्ताकडनं शंभर एकशे एक रुपये देणगी मिळेल. धन्यवाद, मनपूर्वक स्वागत.
माऊलीचा उधो उधो, माझ्या एकवीरा आईचा उधो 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 उधो, आई माऊलीचा उधो उधो, माझ्या एकवीरा आईचा उधो उधो, आये आईलू आये आईलू, आई माऊलीचा उधो उधो.
दर्शनाला आलेले सर्व भाविकांचे एकविरा पायथ्या मंदिरावर वडगाव ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मंदिराचं काम चालू आहे. सर्व भाविकांना विनंती, आपण सर्व हाताने मदत करायची. महिलांना विनंती, आपली लाईन सेपरेट आहे, उजव्या बाजूने पुढे या. धन्यवाद, मनपूर्वक स्वागत. महिला मंडळाला विनंती, पाठीमागच्या महिला त्यांना विनंती, सेपरेट लाईन आहे आपल्यासाठी, आपण पुढे यायचं. नेहा प्रणित पाटील याकडनं अलिबाग याकडनं दोनशे रुपये देणगी मिळाली. धन्यवाद, मनपूर्वक स्वागत. पाकिट हरवलेलं कुठं सापडलं असेल तर या ठिकाणी आणून द्यायचं. माधवी निलेश कोळी दिवा पोलादपूर यांच्याकडे एकशे एक रुपये देणगी मिळाली. धन्यवाद, मनपूर्वक स्वागत. महिलांची लाईन उजव्या बाजूने. नितेश पाटेकर याही भाविकांना एकशे एक रुपये देणगी मिळाली. देवनाथ बाळा ठाकूर याही भाविकांना एकशे एकशे वीस रुपये देणगी मिळाली. धन्यवाद, मनपूर्वक स्वागत. चला महिलांना विनंती, पुढे चालायचं. चला महिला पुढे. महिलांना विनंती, आपल्या जागी सेपरेट लाईन आहे, आपण पुढे या. चला, ज्यांचं दर्शन झालं ते पुढे गेला. गर्दी करू नका. ज्यांचं.
बघू शकतो पूर्ण मी तुम्हाला कॅप्चर करून दाखवते. बघू शकतो आपला एकवीरा आईचा कार्ला म्हणजे जो गड आहे, बघू शकता लोकांनी आधीच बोलतात ना ते जेवणासाठी वगैरे सप्र बांधून ठेवली होती. आणि खरंच एवढं पब्लिक होतं ना यार, काय बोलून, बापरे कुठून आलीस.
पायथ्याच्या आपण इथून आता आपण आई माऊलीच्या दर्शनाला वर निघालोय. आता इथून बाईक ना मी वर हे चढतोय. लोक बघा जेवण बिवणं करायला लागली सगळी. तर हे असं वर चढत चढत आई माऊलीच्या इथे खाली ते पायऱ्यांच्या इथे आम्ही आता बाईक हे करू लावू इथे आणि मग आपलं वर जाऊ दर्शनाला. आईच्या आईच्या वर दर्शनाला आपलं सुरू झालेलं आहे.
आता आपण हळूहळू हळूहळू जसं जमेल तसं आपण आता वर जाणार आहे. स्वप्नील चाललाय पुढे पुढे एकदम धावत.
या ओटी या पन्नासला, या वेणी टाकून पन्नास रुपये. हे या. वरती सत्तरला, इकडे पन्नासला ओटी आहे या.
हळू रे हळू, जरा पुश करू नका, पहिलाच सांगतो ना, सोडून द्या पालखी.
लाईन किती आहे, खूप लाईन आहे एकदम पर्यंत. ए, थांब थांब थांब, त्याला जाऊन दे मागच्याला. अरे बापरे. जय कोट. आयलो आयलो.
हा एवढंच.
हे तिकडे ना, इथं दरवाजा येईल, तिथे समोर बघा. हा ते ते हा तेच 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 तेच. अरे यार, तुम्ही गोंगाट नका घालू, थांबा. दिसेल दिसेल, चेहरा बघत राहा मस्तपैकी.
आवाज बघ.
तर इथे बघू शकता इन्स्टा रील स्टार आपला शिवम दादा, हे एक म्हणजे बोलतात ना कलाकार आपल्या खरंच एक खूप चांगला कलाकार आपल्याला भेटला आणि खरंच खूप चांगला पण आहे स्वभावाने, जसा आहे तसाच आहे. हे फोटो काढतात म्हणजे पे म्हणजे ना पेंटिंग वगैरे, साक्षात आई माऊलीची वगैरे पेंटिंग काढ. शुभम दादाबरोबर झालेली ग्रेट भेट आणि त्याच्या आठवणी म्हणजे बोलतात ना, एक आपल्याकडे पण मस्त वाटतं ना, आपला भाऊ पुढे जातोय, असं आपला प्रत्येक भाऊ पुढे गेलाच पाहिजे. त्याबरोबर मी त्याच्याबरोबर एक सेल्फी काढला मिस्टर मी आणि त्याच्याबरोबर, तर खूप भारी वाटलं. शुभम दादा thank you, आणि असा सपोर्ट करत जा दुसऱ्याला पण. आणि तू एक माणुसकीप्रमाणे सगळ्यांशी बोलवतात ते पहिलं आवडलं.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, शिल्पाचा हजबंड. आता आम्ही निघालोय एकविराचं आईचं दर्शन घेऊन आणि शिल्पा ऍक्च्युअल थकलेली आहे, कारण तिला त्या परतीचा प्रवास तिला बोलता येत नाहीये, त्यामुळे मी बोलायला घेतलाय आणि शिल्पाने कॅमेरा हातात धरलेला आहे आणि आम्ही दोघं आता तुम्हाला परतीचा प्रवास दाखवतोय, कारण सकाळपासून आम्ही एवढ्या अं, ह्याच्यामध्ये होतो, उत्साहात होतो की शिल्पाने सगळा अं, हे येण्याचा प्रवास दाखवला, पण आता जो घरी जो परतण्याचा प्रवास दाखवायला पाहिजे तो ती थकल्यामुळे दाखवता येत नव्हता. त्यामुळे आम्ही असा पर्याय काढला की मी हेल्मेटमध्ये माझा माईक अडकवून मी माईकमध्ये मी स्वतः बोलतोय आणि ती कॅमेरा हे करते. बोललो तुम्हाला तुमच्यासाठी आपण थोडं तरी असं अं, म्हणजे परतीचा प्रवास दाखवूया. आणि अं, गर्दी एवढी नव्हती जसं आम्हाला वाटलं होतं की गर्दी खूप भेटेल, पण गर्दी नव्हती. ऍक्च्युली गर्दी म्हणजे होती पब्लिक, पण पोलिसांचं जे नियोजन होतं परफेक्ट मध्ये, त्याच्यामुळे आम्हाला गर्दीचा त्रास झाला नाही, उन्हाचा त्रास झाला नाही आणि दर्शनही व्यवस्थित झालं, धक्काबुक्की नाही झाली, प्रत्येकाने समजून घेतलं, काही त्रास झाला नाही, सगळं व्यवस्थित चाललं होतं आणि लवकर दर्शन झालं. म्हणजे गेल्या टायमाला आम्ही रविवारचं दर्शन घेतलं होतं तेव्हा साडेचार तास आम्ही उन्हामध्ये होतो आणि जवळजवळ आम्हाला निघायला साडेचार साडेचार पाच वाजले होते. पण ह्यावेळी अं, लवकर आम्ही म्हणजे दर्शन म्हणजे आम्ही कार्ल्याच्या डोंगरावर लवकरच पोहोचलो आणि प्लस आम्ही अं, लाईनीमध्ये उभं, म्हणजे लाईन पण लवकर लवकर निघाली, अशी अं, रखडली नाही लाईन उन्हामध्ये पण, मग त्यामुळे काही त्रास झाला नाही. हा, फक्त एवढंच की अं, ऊन गरमीचे अं, गरमीचे वाता म्हणजे दिवस असल्यामुळे ना थोडं पाण्याचे हालाल झाले, पाणी भरपूर, कारण मी दोनच बाटल्या घेतल्या होत्या सोबत, त्याच्यामुळे पाणी दोघांना पूर्ण नाही लवकर आम्हाला. पण ठीक आहे, दर्शन खूप व्यवस्थित झालं आणि खरंच आई ही पावते. जर तुम्ही पण इथे मुंबईचे असाल, नवी मुंबईचे असाल किंवा आपल्या जवळपासचे असाल तर नक्कीच आईच्या दर्शनाला या. तुम्ही तुमच्या काही इच्छा अपेक्षा असतील ना त्या तुम्ही स्वतःहून या, खरंच आई तुमच्या तुम्हाला पावेल. कारण हा अनुभव आहे माझा पण आहे आणि शिल्पाचा पण अनुभव आहे आणि देवी पावते. असं नाही की ती फक्त म्हणजे कोळी लोकांनाच पावते किंवा आगरी लोकांनाच पावते, असं नाहीये, ती सगळ्यांना पावते. तिच्या दरबारात जो जाईल त्याला ती पावते.
आणि मी तुम्हाला असाच माझा परतीचा प्रवास दाखवतो. आता सध्या आपण लोणावळ्यामध्येच आहे. लोणावळा अजून क्रॉस केला नाही, हळूहळू लोणावळा क्रॉस करतोय कारण गरमी पण भरपूर आहे, त्यामुळे गाडी पण मी हळू चालवतोय. आता ही खंडाळा पोलीस चौकी क्रॉस केली जस्ट. आता खंडाळ्याचा घाट लागेल आपल्याला, तर त्यातले काही तुम्हाला मी शॉर्ट्स दाखवीन त्यातले.